नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी परमपूज्य गुरुदेव वचन माऊली महाराज यांच्या अवतरण दिनानिमित्त योगीश्रम कॉलनी, विसावा कॉर्नर, पाथरी रोड या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोर पटांगणात गुरुदेव वचन माऊली यांचा वाढदिवस व सत्संग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 22 जून 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी सर्वात्मक गुरुदेव परिवार, सर्व भक्त उपस्थित होते. तसेच नची जाधव यांनी माऊलीला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन वचन माऊली यांचा सत्कार केला. यावेळी खासदार फौजिया खान यांनी केक कापून पुष्पहार घालून वचन माऊली महाराज यांचा सत्कार केला. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते समीर भाऊ दुधगावकर यांची उपस्थिती होती. तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संजय देशमुख यांनीही शुभेच्छा दिल्या. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख संघटक भगीरथजी बद्दर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी खासदार फौजिया खान यांनी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त होणाऱ्या 3105 गायत्री यज्ञास उपस्थित राहण्याचे व सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. अवतरण दिनाचा कार्यक्रम लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्राध्यापक रणेर सर यांच्या भजनी मंडळाचा कार्यक्रम घेण्यात आला. कॉलनीतील रणेल सर, दूध महिलांची उपस्थिती होती. शेवटी अन्नदान करण्यात आले. नगरसेवक, प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. यावेळी पोळ महाराजांच्या संचांनी व पोळ महाराजांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. जाधव साहेब, इकडे बघा.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. आनंद या जीवनाचा.
नची जाधव साहेब, समीर.
बाजूला आहे, बाकीचे बाजूला आहे.
हॅपी बर्थडे. महाराजांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं. विजयी भव सर्वत्र सर्वदा भवतु मङ्गलं जन्मदिनं. सुदिनं सुदिनं जन्म.
आपला बनकर साहेबांनी माऊली सत्कार कर, फोटो निकाल रहे बनकर का, फिर उसके बाद में हमारे रणेर साहब सत्कार करते.
एक मिनिट अगोदर.
मॅडम, असं या ना तुम्ही. घ्या.
गावंडे साहेब.
थोडं बाळासाहेब.
अगोदर दोन.
ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. कापुराची आरती करीतो प्रेमे सद्गुरुला. आनंदे रूप पाहून आनंद झाला.
सच्चिदानंद रूप पाहून आनंद झाला.
इकडे बघा, इकडे. इकडे या, इकडे या. असं मागे मागे या. मागे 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 मागे. हा, इकडे बघा, इकडे.
दिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनं विजयी भव सर्व जन्मदिनं विजयी भव सर्वत्र सर्वदा भवतु मङ्गलं जन्मदिनं सुदिनं सुदिनं.
थोडा लांब लांब सारखा असा समोर नका थांबू.
पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरुनाथ भगवान की जय.
यानंतर जरा महिला खासदार, आमच्या महाराष्ट्राची रणरागिणी खासदार फौजिया मॅडम या महिलांचा सत्कार झाल्यानंतर त्या 2 मिनिट माऊलीबद्दल शुभचिंतन देतील.
हॅलो, वचन माऊली महाराजांचा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी महाराष्ट्राच्या या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त मी स्वागत करतो आणि या काहीच वेळात त्या वचन माऊली महाराज यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या नंतर त्या शुभेच्छा देणार आहेत.
पहिल्यांदा टाळत आहे.
लगेचच या ठिकाणी सर्व भक्तांना विनंती करण्यात येते की आपण
थांबा एक मिनिट.
हा, हे धर.
ज्यांच्याकडे तळाले असतील त्यांनी जमा करणे.
हा धर.
सर्व भक्तांना विनंती आहे की आपण 2 मिनिटं
ते घ्या बरं ताई.
ज्योत शेठजी थोडं
एक मिनिट, एक.
थोडं हे करा, नंतर आपण हार घालणार आहेत महाराजांना. त्यांच्या अभिचिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु भगवान सर्वात्म गुरुदेव महाराज की जय.
लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्राचे संघटक तथा प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दल हे सुद्धा या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. महाराज यांच्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. या ठिकाणी वचन माऊली महाराज हे येवल्याचे महाराज आहेत.
एक मिनिट हा, एक मिनिट, इकडे बघा.
हा थोडं थांबा. सर्व भक्तांना विनंती आहे की आपण थोडं बसून घ्या, आपल्याला
हा, इकडे बघा. राईट.
थोडं बसून घ्यावं लागेल.
मॅडम मार्गदर्शन करणार आहेत.
सर्व भक्तगणांना विनंती, थोडी खाली बसून घ्या.
सर्व भक्तांना विनंती करण्यात येते,
सर्व भक्तांना, लहान मोठे सगळे साधक मंडळी यांना एक विनंती असेल खाली बसून घ्यावं. आणि आदरणीय फौजिया मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपले दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
सर्व बसा ताई, आपण नंतर बसून घ्या सगळे.
आदरणीय फौजिया मॅडम, आपण दिलेला जो शब्द आहे 3105 कुंड यज्ञ कुंडाच्या दिवशी आपण उपस्थित राहणार आहात, ही खरोखरच वाखणण्यासारखी गोष्ट.
महाराज.
हा या.
वचन माऊली महाराजांचा वाढदिवस आणि त्या दिवशी मला इथे उपस्थित राहता आला. मला खूप आनंद आहे या गोष्टीचा. इतका छान चांगला पवित्र कार्यक्रमासाठी मी जिजाऊ नगरीमध्ये आली. इथे तुम्ही माझा सन्मान केला त्याच्यासाठी सगळ्यांचे आभार मानते. महाराज, आपण परभणीमध्ये आपण आलात आणि मला आता सांगण्यात आलं की अमोल कोल्हे साहेबांचे आपण नातेवाईक, ते आपले नातेवाईक आहेत. लंके साहेब सुद्धा आपले भक्त आहेत. खूप मला चांगला वाटलं ऐकून. या पद्धतीच्या जे लोक असतात, महाराज असतात, त्यांच्या मार्गदर्शन आणि त्यांच्या इथे प्रेझेन्स खूप महत्वाची असते. समाजामध्ये आज ज्या पद्धतीने नैतिकता घसरत आहे, तर आपल्याला धार्मिक होणं आणि नैतिकतेने आपण आपला आयुष्य जगणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणून हे मार्गदर्शन, यांचे हे विचार आपल्याला खूप फायदेशीर आहे.
समोरच्या खाली बसा.
कारण आपण बघतो प्रत्येक ठिकाणी आज समाजामध्ये लोक बेचैन आहेत. लोकांना म्हणजे शेतकऱ्यांच्याकडे बघितलं तर शेतकरी बेचैन, हवालदिल, विद्यार्थ्यांकडे बघितले, युवकांकडे बघितले, किती मी कालच जाऊन आले, आत्महत्या करत आहेत लोक. दोन शेतकऱ्यांच्या घरी गेले मी, एक तरुण शेतकरी 25 वर्षाचा, एक 32 वर्षाचा शेतकरी, त्यांनी आत्महत्या केली. एक विद्यार्थिनी, तिने आत्महत्या केली. समाजामध्ये शांती आणि स्थिरता असणं खूप आवश्यक आहे. आपला जीव देणं हे काय पर्याय नाही आहे, पण धार्मिक पद्धतीने जर आपण राहिलो तर आपल्या मनावर एक शांतीचा परिणाम होतोय आणि यासारख्या मार्ग आपण अवलंबून आपल्या जीवन नष्ट करत नाहीये. म्हणून मला सर्वांना सांगायचं आहे की या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना मला असं वाटतं की आपण सर्व जे इथे उपस्थित आहात, आपण सर्वांनी या प्रकाश आपल्या जीवनामध्ये हा प्रकाश आणणं खूप आवश्यक आहे. त्या पद्धतीने आपला जीवन जगण्यामध्येच सगळं काय आहे. आपण आपल्या परिसर स्वच्छ ठेवा, आपले मन स्वच्छ ठेवा, आपले परिवारामध्ये स्वच्छता, आपल्या विचारामध्ये स्वच्छता पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण जीवन जगूया, एवढ्यात सांगते. आता काय 3105 कुंडी आपली जे यज्ञ होणार आहे मला कोजागिरीच्या दिवशी, त्या दिवशी माझी इच्छा आहे की मी पण इथे येऊ म्हणून मी नक्की त्या दिवशी इथे उपस्थित राहण्याचा प्रयत्न करेन. एवढा बरं, धन्यवाद सगळ्यांचा, शुभेच्छा महाराज.
धन्यवाद.
दीदी के बारे में एक ही शब्द कहेंगे, निष्ठा इनसे सीखो.
धन्यवाद.
थोड्याशा शब्दामध्ये बोलणार आहोत आम्ही. बद्र साहेबांनी आम्हाला ड्युटी दिली, कोणते आमदार साहेब येणार आहे त्यापर्यंत ताकापुरतं रामायण काय करता, आता जिकडे गेलं तिकडचं ऐकलं पाहिजे. तर आम्ही शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगतो, परमार्थामध्ये फार मोठे 2-4 घाट आहेत. हे घाट ओलांडल्याशिवाय माणूस परमार्थापर्यंत जाऊन पोहोचत नाही. नराचा नारायण होत नाही, नारीची लक्ष्मी होत नाही. पहिला घाट कनक. कनक म्हणजे पैसा आणि पैशांचा संग्रह, प्रॉपर्टी आणि प्रॉपर्टीचा संग्रह. दुसरा घाट कांता, पुरुष असला तरी भोग घेणे, स्त्री असली तरी भोग घेणे, शरीराने पण आणि इतर वस्तूंचा पण. कनक कांता. त्यानंतर सत्ता म्हणजे वर्चस्व, अधिकार, माझी सत्ता चालली पाहिजे. आणि चौथा आहे लौकिकता, मान अपमान. हे चार घाट ओलांडल्याशिवाय कोणालाही परमेश्वर सापडेल असं आम्हाला वाटत नाही. हे स्पष्ट आहे. जो परमार्थ, जी परमार्थिक संस्था, जे गुरु, जे सद्गुरू, जे जगद्गुरू असे सगळे म्हणवले जातात, त्यांच्या जर प्रॉपर्टी नुसत्या वाढत राहिल्या, नावलौकिक वाढत राहिला, विमान आणि जेटनी फिर असे जर प्रकार होत असले आणि मोठमोठ्या लोकांमध्ये फक्त मान सन्मानाकरता जर ते पुढे होत असले तर तो परमार्थ नाही. परमार्थ सोडून देणे हा परमार्थ आहे. आवळून ठेवणं ही माया आहे. नीट लक्षात घ्या. जिथे सत्ता येते, जिथे मान येतो, जिथे धन येतं आणि जिथे भोग येतो, ती व्यक्ती या भवसागरात डुबल्याशिवाय, तिचा घात झाल्याशिवाय राहू शकत नाही. आपण आपल्या आपल्या थोड्याशा वेळामध्ये आपण समजून घ्या की आपण देवदेव करतो, जप करतो, प्रार्थना करतो, तपश्चर्या करतो, पण आपली दिशा काय आहे? देवाच्या पायावर डोकं ठेवतो, पण आपलं धन हवंय का, मान हवाय का, सत्ता हवाय का?
भोग हवेत का? जर आपण म्हणजे देवाजवळ मागितलं पाहिजे, मागायला देवच आहे, पण आशेच्या लागतं म्हणून, पाहिजे म्हणून, स्वार्थ म्हणून, आकांक्षा म्हणून, इच्छा म्हणून जर कोणी प्रार्थना केली तर ती भक्ती नाही, तो व्यापार आहे, सौदा आहे. जसं एखादा माणूस कामाला जातो आणि ड्युटीला पगार मिळतो, तसं देवावर साकडं टाकून आपले फायदे करण्यासाठी जर परमार्थ केला त्यात आत्महित साधले जाणार नाही. आत्महित साधण्यासाठी निखळ पाहिजे, बखळ नको. आपल्याला अर्पण केलं पाहिजे, समर्पण केलं पाहिजे, विसर्जन केलं पाहिजे, मिळून आपला अहंकार पुष्ट करणं नको. धन हे कुबेराचे, शरीर हे काळाचे, येथे तुझ्या बाचे काय आहे? असं कोण आहे की जो अमर आहे? जाताना जे बरोबर येणार नाही त्याच्या ध्यासामध्ये जर व्यक्ती जगत असेल तर ती माया आहे. भगवंतावर जर तुम्हाला प्रेम करायचं असेल तर अगोदर तुमच्या काळजामध्ये प्रेम असायला पाहिजे. आता तुम्ही नाचले आनंदाने, चांगले झालं, यातला थोडासा आनंदाचा नाचण्याचा प्रसाद तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या आतमध्ये नेऊ शकता का? तुमच्या वडीलधाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आहे का? लेकरा बाळांच्या चेहऱ्यावरती तुमच्याविषयी विश्वास आहे का? तुमच्या घरातल्या लेकी बाळी सुना सासवा ननंदा भावजाया नाती पंती यांच्या डोळ्यात जर अश्रू असेल तुमच्या संसारात बरकत येणार नाही. दिल की हाय तो लोहा भस्म हो जाए. अरे ज्या जातीने दूध पाजलं, बाळू ते धुतले, तिला जर तुम्ही दाशीसारखं, नोकराणीसारखं, गुलामीसारखं अत्याचारामध्ये दाबून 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 नेऊन स्वतःचं वर्चस्व करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, भगवंतांनी काय केलंय ते. पाण्याची मंत्री गंगा, शिक्षणाची मंत्री सरस्वती, अन्नाची मंत्री अन्नपूर्णा, पैशाची मंत्री अर्थमंत्री लक्ष्मी माता. हे सगळे खाते देवानी. आणि जर मसान घाईमध्ये गेले तिथे महाचंडी, हे खाते देवानी लेडीला वाटून दिलेलं आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट, देवाधिदेव महादेव हिमालय मध्ये राहतात, योग्यांचा योगी आहे, त्याच्या डोक्यावर गंगा मातेचे तळपाय आहेत. जो योग्यांचा राजा आहे तो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.